आज आहे रियांचा रिझल्ट.
रियांश.
मामा, ओ मामा, ओ मामा, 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 आली, बली, बली.
आणि रियांश आज काय अंडी भांडी कशी आले ते रिझल्ट घेऊन. कसा लागला रिझल्ट? चांगला लागला का? गाणी बोला ते गाणी.
मैं पास हो गया पर नहीं मार खाया, पास हो गया मैं पर नहीं मार खाया, मम्मी पापा की मार से डर लगता है.
माझं पाकिट आहे तसं. मी तुम्हाला बोललेली ना दादाकडून शॉपिंग, ना मम्मीचा पाकिट पण तिकडेच राहिला.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
नुसती गेली का कुठे घ्यायला लावते.
मामा, अ, जर मामी बोलली मला कल्याणला साडी घ्यायला जायचंय तर तू येशील का? का रे, कारण सांग जरा.
क्योंकि क्योंकि तुझे पत्नी पैसे खर्च करते हैं. पत्नी पैसे.
तर नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट गाडीतनच चालू करतो. काय विचार नव्हता ब्लॉग काढायचा, पण नंतरला बरं आता जायचं तर बरं करतो ब्लॉग. तर आज आहे रियांचा रिझल्ट.
रियांश.
फंस गया सीएम, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया.
आणि रियांश आज काय अंडी भांडी कशी? तर आता रियांचा रिझल्ट बघायला चाललोय. आणि हे लोक आता बायकांचं माहिती आहे काय करतात, जाणार आणि शॉपिंग करणार. आता तेच बघायला जाऊ आता.
आणि बिल दादा भरणार आहे.
<laughs> मला ऐकायलाच येत नाही, मला ऐकायलाच येत नाही.
तर ऍडव्हान्स मध्येच thank you.
<laughs> कालपासूनच बंद झालं ऐकायचं.
नाही नाही नाही, thank you.
कशाबद्दल
जे जे तू मी आता शॉपिंग करेन त्यासाठी दादा तुझे देणार.
<laughs> तिथनं ऐकायला येते मला, कसं काय काय माहिती.
ते येईल बरोबर ऐकायला. <laughs> तसं तुझा जीपे माझ्याकडेच आहे. <laughs>
<laughs> आता उद्यापासून माझा जीपे अकाउंट तुझ्याकडनं घेऊन टाकतो. <laughs> तर चला आता पहिला मामा पण येतोय. आणि रियांश रियांश पास होशील
रियांश पास होशील का?
शंभर टक्के.
शंभर टक्के. भाईला फुल कॉन्फिडन्स आहे. पण आता बघू. असं असं मी पण बोलायचं भाई पुरा पेपर सोपा गेलाय. आणि जसा रिझल्ट जवळ येईल किंवा एक दिवस मम्मी तेवढाच लिहिलता ग, मग तेव्हा मम्मीचे रिएक्शन आता ते दाखवू नाही शकत, नाही तर तेव्हा माझी अंडी भांडी फुटायची सगळी साफ. <laughs> तर चला आता जाऊ. आपल्याला कुठे जायचंय? रियांश स्कूलचं नाव काय तुझ्या?
Omkar English medium school C B S E.
चला आता आपण चाललोय डोंबिवली ईस्टला. तर कंटिन्यू राहा, पुढे पुढे बघू कसं काय. तर मामा आला घ्यायला रियांशला.
रिझल्ट.
आज रियांची अंडी भांडी. रियांश
ए मामा, मी पण येतो.
तू पण जगी.
सगळे या, सगळे मारा मला.
ते रिझल्ट घेऊन कसा लागला रिझल्ट? चांगला लागला का?
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
तुम्ही भाजी पलटली बोलतो.
मला रिवर्स केला ना का का?
काहू काली.
कावकाली नाही, चौकली.
बघ बघू शकतात रिझल्ट.
रियांचा रिझल्ट आलेला आहे आणि पक्का खुश आहे.
जॉलाइन जॉला जॉलाइन जॉलाइन.
हे कपडा पण ठेव, म्हणजे नंतर येताना
या.
या पास झाला मी, पास
त्याला एकच पिशवी घ्यायला. मसाला येशू
हा देते पाचशे केले.
पास झालो मैं, पास हो गया पर नहीं मार
गाणी बोला ते गाणी.
मग आता पाकिट आहे कसं
खाया. पास हो गया मैं पर नहीं मार खाया. मम्मी पापा की मार से डर लगता है पर नहीं लगता अभी क्योंकि मैं पास हो गया.
हे गाणी कुठनं शिकला?
हल्दी आणायला लागेल नाही, ती पण आणू शकतो. बरं, मसाल्याचं टेन्शन नको.
चलो बाय बाय.
चला ताई, आम्ही चाललो कल्याणला शॉपिंग.
बाय बाय.
तर मंडळी आलो आता कल्याण लस सकोरी शॉप मध्ये आलोय आणि सीन असं झालंय, मम्मीकडे पाकिट होतं, तो पाकिट पण मम्मी मामा सांच्या पिशवीमध्ये विसरलाय आणि आता आहे खरोखर खिशाची फोडणी.
ए माझा रिव्ह्यू कर ना.
चला.
बघा गाईज, मी तुम्हाला बोललेली ना दादाकडून शॉपिंग ना, मम्मीचा पाकिट पण तिकडेच राहिला.
हा
लाईक करा, फॉलो करा.
मी आता या दरवाजात बसतो.
ए माझा तरी माझा तरी रिव्ह्यू कर.
असं होतं. आ, आ.
आम्ही आलोय जरा.
एक जण फेल होतोच वाचला मी.
वाचला का तू? <laughs> चला आता आतमध्ये जाऊ. इथे आतमध्ये पक्का थंडा असेल, बाहेर पक्का ऊन लागते.
हो ठीक आहे, चालेल.
चला एसीची हवा पण खाऊ जरा, रात बरा वाटत. तर मंडळी आता वाजले दीड आणि आता यांना टाइम बघा किती लागतो हा का साड्या बघता बघता हा का?
साडे एकवीस बन एकवीस घंटे.
<laughs> सगळं वाकर वाकर करतील आता. मी दाखवू तुम्हाला कसं दिसतं याच्यामध्ये, दिसत नाही याच्यामध्ये दिसतं. याची किती टाइम लागेल अंदाज?
एक तास आमचं पटापट होत.
खरंच का? <laughs> मम्मीला मावशी जोड असल्यावर बघायचं फक्त मजा. चोवीस तास पण कमी पडतात.
तेव्हा नाही, तेव्हा यायचं.
आहे ही साडी घेतली, दोन कलर मध्ये कन्फ्युजन आहे. <laughs> कुठला चांगला वाटतं तर. हा कलर डन झालाय. <laughs> मी थोडा शॉक आहे, अर्धा तासात कशी काय चॉईस होऊ शकते ना, तर अख्खा दुकान पालटी मारतात. <laughs> मम्मीचं झालं डन, आता हिची बारी.
सुंदर वाटेल साडी तुमच्यासाठी बघताय.
हा
त्याला सिल्वर लुक दिला, सिल्वर लुक आहे.
मला वाटलं अर्धा तासात झाला, गौरा खुश झालतो, पण अजून आता बाबा बाबा ये एक तर पहिल्यांदा घेतो ना काय काय काय
हा.
साडे लगीन करायचं का? हा बोलतो.
नुसते गेली का कुठे घ्यायला लावते
हो ना, सांगितलं सकोरीला येतं दुसरीकडे घेते ना.
मग काय.
चला उद्या लगेच लगीन करू. ती आता घातलेली साडी तीच कन्फर्म ना? कन्फर्म ना? मला टेन्शन आलं ना, चार अजून पाहिजे. काशी मम्मी कशी काशी मंडळी आता निघलो घरी, तरी पण लवकर झाली, एक सव्वा तासामध्ये झाली शॉपिंग. नाही तर यांना कमीत कमी पाच सहा तास तर कसे पण लागतात.
ए आम्हाला नाही लागत. जेव्हा मावशी आणि मामी असते, मोठी मामी, तेव्हा तर अख्खी कल्याण म्हणजे.
हा अक्का कल्याण पार्टी मारतात ना.
हॅलो मामा, साडीच्या पिशवीमध्ये बघ पाकिट राहिलाय, तो आईकडे दे पाकिट.
रिवर्स करला मी, रिवर्स
रियांश तू जातो साडी घ्यायला मम्मी बरोबर?
नहीं.
तुला कंटाळा येतो?
हॅलो मामा, तुला मिनिट थांब ना.
काय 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 बोललीस तू? काय बोललीस?
बिग मामू,
मा- मामा, अ, जर मामी बोलली मला कल्याणला साडी घ्यायला जायचंय तर तू येशील का? का रे, कारण सांग जरा.
क्योंकि क्योंकि तुझे पत्नी पैसे खर्च करते हैं.
तुझी पत्नी पैसे खर्च करतो.
मंडळी आलो तर आम्ही दुर्गाडीला, आणि पहिला पप्पाचा नाका इथे असायचा आमच्या. हा ट्रक आहे ना तिथे नाका असायचा. आणि पप्पा ना ह्याच्याकडनं मला हर टाइम इथे आलं की लस्सी लस्सी पाजायचा, आणि लस्सी एकच नंबर असते.
गन्ने का जूस,
आणि आता त्याच आठवणीत परत आलोय, त्याच्याजवळच आलोय,
दादाची पुरानी याद है.
आणि गरम पण तेवढाच होतंय. ते तुझी झाली का इच्छा?
दादाची
हा मग, कारण की पैसे
मग
दादाची पुरानी
दादा देतोय म्हणजे इच्छा होणारच. बघ ते आली पण.
झाले परत.
दादाची दादा दादा माझ्याजवळ कॅमेरा कर ना.
मी डेलीच आहे आणि हिच्या ह्याच्यामध्ये मलाई बघा आणि माझ्या ह्याच्यामध्ये बघा आईस्क्रीम सारखी टाकले.
पंजाबी
त्याला माहिती आहे आपल्याला मलाई पक्की आवडते.
पंजाबी लस्सी, पंजाबी लस्सी,
पंजाबी नाही, आगरी लस्सी आहे.
आगरी लस्सी.
कशी आहे रियांश? हे मोबाईल मध्ये नंतर लागूस. कशी कैसी लागतीये?
चांगली आहे,
नीट बोल मग, नीट नीट हा असं बोल ना.
चांगली आहे.
घरी आलो. रियांश खुश आहे का?
नसीब आहे की मी वाचलं वरल्या पप्पाची बेल्ट आणि मम्मीचा बेलन.
का रे?
का रे?
का
आता मम्मीचा बेल्ट माझ्यावरती पडायचा आणि पप्पा अरे फेल झालं असतं तर.
पण का मारला असत?
टाटा.
तडा.
तर मंडळी जिमला गेलेलो, आता जस्ट आलो शॉपवर आणि मस्त एसी चालू केली आणि सुखात बसलो. लय गरम होत होता मंडळी. तर आता शॉप बंद केलाय आणि आता मी चाललो डोंबिवली फिश मार्केटला आईच्या इथे. ते दुपारी मग मी पाकिट विसरलेले ना मामाच्या पिशवीमध्ये, तेच घ्यायला चालले. तर चला. तर मंडळी आलो आता डोंबिवली फिश मार्केटला. ही आमची आई. आई दमलेली दिसत, दमली दमली. मला बांगडा आणि कोलबी देत आता काय. मंडळी हाय डोंबिवली स्टेशन आणि त्याच्या बाजूला ह्याच्या पाठीच आहे आपला फिश मार्केट. आणि मी पण असतो बुधवारी आणि रविवारी असतो मी. जर कोणाला घ्यायचे असेल तर या नक्की, आपले डोंबिवलीचे असतील तर या नक्की. हॅलो गाईज, तर घरी आलोय आणि तुम्ही बघू शकता अचानक पाऊस चालू झालाय आणि ते पण चांगले मोठे टप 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 चालू आहे. कसं काय काय माहिती, गरम पण भरपूर होत होतं. तुम्ही बघू शकता खूप जोरात पाऊस चालू झालाय. आता भिजायची इच्छा झाली आहे, पण आता एकटाच आहे, रात पण झाली आहे. बघा एकच नंबर काम. कोण खाली आला की जातो भिजायला, नाही तर झोपतो गप. मस्त जेवलं बिवलं आणि आता झोपतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.